Hello friends, Sanchi's Rangoli and Baking या चॅनलमध्ये माझ्या प्रिय प्रिय मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत तर राखी स्पेशल गुलाबजाम आणि तेही घरच्या गव्हाच्या पिठापासनं खूप सुंदर असे मऊगार असे आपण गुलाबजाम बनवणार आहोत. तर या गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला फार कमी साहित्य पाहिजे आहे आणि ते गुलाबजाम खाल्ल्यानंतर आपलं कौतुक होईल यात काहीही शंका नाही आहे. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तर आत्ता आपण काय करूया की एका वाट्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चम्मच रवा टाकून आपण त्याला छान चाळून घेऊया. रवा याच्यासाठी टाकायचा की त्याला छान गुलाबजामला दाना पडला पाहिजे. आणि अशा प्रकारे या पिठाला आपण छान चाळून घेऊया आणि त्याचा वरचा कोंडा आपण फेकून देऊया. इकडे मी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये गव्हाचे पीठ आपण कोरडेच खमंग असे 2 ते 3 मिनिट कमी पॉवरवर छान भाजून घेऊया. आता याचा सुंदर असा सुवास येईस्तोवर याला भाजल्यानंतर आपण ते पीठ गार करायला ठेवूया. आणि हे पीठ गार झालं की याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा आणि पाव चमचा आपण बेकिंग सोडा टाकूया, खायचा सोडा टाकूया आणि या दोघालाही मिक्स करूया. याच्यासोबत एक वाटी आपण मिल्क पावडर टाकूया आणि या तिघालाही मस्त हलक्या हाताने मिक्स केल्यानंतर थोडं थोडं रूम टेम्परेचरवरचं दूध टाकून आपण याला छान घट्ट असा गोळा मळून घेऊया. आणि हा गोळा मळून झाला याला 5 मिनिट आपण झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर याला छान तूप आणि थोडंसं वेलची पावडर टाकून मस्त असं मळून घेऊया. आता मळल्यानंतर आपण याचे छान छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया. बघू शकतात 5 मिनिटानंतर पीठ असं मस्त मऊ झालेलं आहे. तर याचे आत्ता आपण छोटे छोटे गोळे करूया. आणि मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तर आत्ता आपण या साईजचे गोळे करून सगळेच्या सगळे गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपण याला छान तळून घेऊया. छान मस्त असे गोल्डन ब्राऊन झाले की पलीकडच्या गंजामध्ये आपण साखर आणि 2 वाट्या साखर आणि 2 वाट्या पाणी घेऊन त्याची छान मस्त अशी चिपचिपी चाचणी करून घेऊया.
जोवर आपले गुलाबजाम तळून होत आहेत तोवर आपला पाकसुद्धा चिपचिपा असा रेडी होईल. बघू शकता आहात आपण की आपले गुलाबजाम आता रेडी झालेले आहे आणि आपला पाकसुद्धा रेडी झालेला आहे. आता हे सगळे गुलाबजाम आपण काढून घेऊया आणि या पाकामध्ये आपण सगळेच्या सगळे गुलाबजाम टाकून घेऊया. अहो, हे गुलाबजाम खाल्ल्यानंतर कोणी विश्वाससुद्धा करणार नाही की हे गुलाबजाम तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. एकदा करून तर बघा. आणि माझ्या चॅनलच्या जर रेसिपीज आपल्याला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आत्ता आपले गुलाबजाम मस्त सोक झालेले आहे पाकामध्ये. बघू शकता असे रसभरे गुलाबजाम आपण. चला तर मग आत्ता भेसळयुक्त बाहेरचं खाण्यापेक्षा सुंदर घरी बनवूनच गुलाबजाम खाऊया. बाय.